मी अण्णाराव कांबळे, खेड तालुका लोहारा येथून भ्रष्ट आणि बोगस कामाच्या चौकशीसाठी आमरण उपोषण ग्रामपंचायत कार्यालयात केले असता पंचायत समिती गट विकास अधिकारी यांनी दोन वेळेस लेखी आश्वासन दिले. त्या लेखी आश्वासनानुसार कोणतीही दखल घेण्यात आली नाही. म्हणून वीस जूनला माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय मुख्य कार्यकारी साहेब यांना दोषीवर कठोर कारवाई व्हावी, भ्रष्टाचार आणि पद पदाचा दुरुपयोग करणाऱ्या व्यक्तीवर यांच्यावर कठोर कारवाई व्हावी यासाठी मी उपोषण करत आहे.
पुढील मागणी काय आहे तुमच्या?
पुढील मागणी भ्रष्ट आणि बोगस कामाची चौकशी होऊन त्यात त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी व गावातील विकास कामे विकास कामाची पाहणी न करता बिले काढणाऱ्या अभियंत्यावर कडक कठोर कारवाई व्हावी आणि भ्रष्ट आणि पदाचा दुरुपयोग करणाऱ्या व्यक्तीला पाठीशी न घालता त्यांच्यावर पण पाठीशी घालणाऱ्या पण कारवाई करण्यात यावी.